पावसाळा चालू झाला की आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. झाडावरती खूप सारे असे नवीन फुटवे यायला ही सुरुवात होत असते. जेव्हा झाडावरती नवीन फुटवे यायला सुरुवात होते तेव्हा झाडांना हे खत देण्याची देखील ही आवश्यकता असते. जर त्यांना योग्य प्रमाणामध्ये ही पोषक तत्वे मिळाली तरच आपली झाडे ही चांगली वाढतात आणि फुले देखील ही भरपूर देतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आता पावसाळ्यामध्ये झाडांना कोणकोणती खते द्यायची याची माहिती पाहणार आहोतच, पण पावसाळ्यामध्ये झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये झाडांची वाढ चांगली होते, फुलेही जास्ती लागतात, पण त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये ऊन पाऊस हे असे चालू असल्यामुळे झाडांना ऊन हे कमी प्रमाणामध्ये मिळते आणि झाडांच्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी याला जास्त सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते. त्यामुळे ही जी आपली फुलांची झाडे आहेत ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडांना दिवसभर भरपूर असा सूर्यप्रकाश मिळेल. त्याचबरोबर पावसाळ्यात पाऊस झाला की कुंड्यामध्ये हे पाणी साचून राहते, तर ते पाणी साचून देऊ नये यासाठी कुंड्याचे जे होल आहे ते वेळोवेळी हे चेक करावे. मातीमुळे किंवा खड्यामुळे हे जे होल आहेत ते जाम होतात, तर अशा वेळेस काठीच्या किंवा खिळ्याच्या साहाय्याने हे होल हे मोकळे करावे, म्हणजे कुंड्यामध्ये हे पाणी साचणार नाही. आणि कुंड्यामध्ये पाणी साचल्यामुळे ज्या झाडांच्या मुळ्या सडतात, खराब होतात आणि आपले झाड देखील हे खराब होत असते, ते होणार नाही. पावसाळ्यामध्ये झाडांची वाढ ही चांगली होते, फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये लागतात, पण कुंड्यामध्ये लावलेल्या या झाडांना योग्य प्रमाणामध्ये पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक देखील योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते, कारण कुंड्यामध्ये लावलेल्या या झाडांना आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच ही पोषक तत्वे ही मिळत असतात. तर आज आपण झाडांना देण्यासाठी जी खते वापरणार आहोत त्यातील हे जे पहिले खत घेतलेले आहे ते म्हणजे हे शेणखत आहे. शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते आणि या खतातील नायट्रोजनमुळे आपल्या झाडावरती भरपूर फुटवे येण्यासाठी, नवीन फांद्या तयार होण्यासाठी याचा खूप चांगला फायदा होतो. झाडावरील ज्या नवीन फांद्या तयार होतात त्या सुदृढ मजबूत होतात. झाडावरील फांद्या ह्या जेवढ्या मजबूत असतात तेवढ्याच झाडावरती कळ्या फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये येत राहतात. मात्र जेव्हा तुम्ही शेणखताचा वापर झाडासाठी करता तेव्हा ते नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असेच घ्यावे. त्यानंतर या ठिकाणी मी ही वापरलेली जी चहा पावडर आहे ती स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे.
चहा पावडरमध्ये हे पोटॅशियम, फॉस्फरस, नायट्रोजन यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरती कळ्या, फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये लागतात. लागलेल्या कळ्या मोठ्या आकाराच्या होतात, फुले यांचा रंग देखील हा गडद होण्यासाठी या चहा पावडरचा खूप चांगला असा हा फायदा होतो. वापरलेल्या चहा पावडरऐवजी तुम्ही ताज्या चहा पावडरचा देखील हा वापर करू शकता. अंड्याच्या टरफलामध्ये देखील हे कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक यासारखे जे घटक आहेत ते जास्ती असतात, त्यामुळे याचा वापर देखील आपण खत म्हणून हा केला तर झाडाला याचा चांगला फायदा होतो. अंड्याची जी टरफले आहे त्याची अशा प्रकारे बारीक चुरा करून ती मातीमध्ये ही मिक्स करून टाकायची. आता पावसाळ्यामध्ये वातावरणातील दमटपणामुळे झाडावरती तसेच कुंडीतील मातीमध्ये ही कीड, बुरशी ही जास्त प्रमाणामध्ये लागत असते, तर ती घालवण्यासाठी आपल्या घरामध्ये असणाऱ्या या हळदीचा वापर तुम्ही करू शकता, कारण हळद ही बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून खूप छान काम करत असते. हळदीचा वापर तुम्ही दोन प्रकारे करू शकता. एक तर तुम्ही अशीच मातीमध्ये कोरडी मिक्स करून देऊ शकता किंवा त्याचे पाणी तयार करून त्याचा स्प्रे देखील झाडावरती केला तरी कीड ही निघून जाईल. त्याचबरोबर कुंडीतील माती देखील अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची, त्यामुळे अशा मातीमध्ये आता पाणी हे साचून राहत नाही, पाण्याचा निचरा हा व्यवस्थित होतो. आता आपण जे शेणखत, अंड्याची टरफले, वापरलेली चहा पावडर आणि हळद याचे या खताचे जे मिश्रण तयार केलेले आहे ते एका झाडासाठी म्हणजे 1.5 ते 2 मुठी हे शेणखत, 2 चमचे वापरलेली चहा पावडर, 1 ते 2 अंड्याची टरफले आणि अर्धा चमचा हळद अशा प्रकारे व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. आणि महिन्यातून एकदा जरी तुम्ही या खताचे मिश्रण पावसाळ्यामध्ये सर्व प्रकारच्या म्हणजे गुलाब, मोगरा, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडांना दिले तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले लागतील. तर अशा प्रकारे झाडाच्या बुंद्याभोवती गोल वर्तुळ करून ही कोरडी खते ही द्यायची आणि मातीमध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर वरून भरपूर असे पाणी द्यायचे. तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच आपली झाडे वाढून भरपूर अशी फुले लागतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.